नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
ब्लॉक शंभर सव्वाशे कार्यकर्त्यांची मीटिंग बोलवली. या बैठकीमध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मला पंचवीस हजार मतं मिळाली होती. मी तुरुंगात असताना काही मोजक्याच कार्यकर्त्यांनी खिंड लढवली होती, पण त्या मोजक्याच कार्यकर्त्यांच्या जीवावर पंचवीस हजार मतं जेलमध्ये असताना मला प मला मिळाली होती. ज्यावेळेला कार्यकर्ते म्हणून आपण राजकारणामध्ये काम करत असतो त्यावेळेला राजकारणामध्ये आपली पत किती आहे, आपली कुवत किती आहे, आपली कॅपॅसिटी किती आहे हे आपण आजमावायचा प्रयत्न करत असतो. तर ती संधी या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या सर्व कार्यकर्त्यांसम कार्यकर्त्यांना मिळाली आहे. तर या लोकसभा निवडणुकीच्या लिटमस टेस्टची ही जी सेमीफायनल आहे विधानसभेची, तर या निवडणुकीमध्ये आपल्या मागे किती मतदार आहेत, किती लोकांचा विश्वास आपण जिंकू शकतो, तशा पद्धतीची चाचपणी करण्यासाठीची ही छोटीशी प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग होती. अशा पद्धतीने या शंभर शंभर दोन दोनशे लोकांच्या येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपण सभा घेणार आहोत, छोट्या बैठका घेणार आहोत, त्यांचे काय प्रश्न आहेत ते समजून घेणार आहोत, माझी काय विजन आहे ती त्यांना सांगणार आहोत. आणि या छोट्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक मोठी सभा या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये घेऊन लोकसभा निवडणुकीची विकासाला पोषक आणि पूरक अशी भूमिका त्या मेळाव्याच्या माध्यमातून आपण जाहीर करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. तर या मेळाव्यासाठी जी काही कार्यकर्ता म्हणून तयारी लागते त्या पद्धतीचं छोटंसं नियोजन या अशा छोट्या छोट्या बैठकीच्या माध्यमातून आपण करतोय.
लोकसभेला एम I am कडून आपलं नाव पुढे आलं, ते नेते पण आपल्याला भेटले होते, पुढे काय?
अ, मागे अ, मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेला मी इथे आलो सोलापूरमध्ये, त्यावेळेला एम आय एमचं एक शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये सात आठ माजी नगरसेवक होते, त्यांचे काही सिनियर पदाधिकारी होते, ते येऊन मला भेटले. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही अ, अ, सोलापूरमध्ये एम आय एमचा उमेदवार देतो आहे आणि तुम्ही एक पॉप्युलर कॅन्डिडेट म्हणून आमच्या सगळ्यांमध्ये तशी चर्चा झाली आहे, तर आमच्याशी आमचा असा प्रस्ताव आहे की तुम्ही एम आय एममधनं उमेदवारी घेऊन अ, ही निवडणूक लढवली पाहिजे. या जिल्ह्यामध्ये असणारं मायनॉरिटीचं मतदान, या जिल्ह्यामध्ये असणारं मातंग समाजाचं मतदान, या जिल्ह्यामध्ये असणारं मराठा समाजाचं मतदान, म्हणजे ह्या तीन एमचा जो फॅक्टर आहे हा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला सपोर्टिव्ह होऊ शकतो. अशा पद्धतीची एक चर्चा त्या बैठकीमध्ये झाली. त्यांना मी म्हटलं की मी राखीव मतदारसंघाचा आमदार असलो तरी मी कधी कास्ट पॉलिटिक्स, जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. त्यामुळे तुम्ही जो प्रस्ताव देताय तो माझ्यासाठी नवीन आहे, तर मला काही वेळ लागेल विचार करण्यासाठी. तो विचार करतो आणि मग तुम्हाला मी त्या संदर्भातला माझी भूमिका कळवतो.
बर बऱ्याच कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की आपण तुतारी हातात घ्यावी, त्या संदर्भात आपली काय भूमिका?
नाही नाही आता ज्यावेळेला आपण ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेला कार्यकर्त्यांची तशी भूमिका आहे. काही जण तुतारीचं म्हणतात. आताच इथे बसल्या बसल्या चार कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही बी जे पीला साहेब पाठिंबा दिला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीची वेगवेगळी मतांतरं कार्यकर्त्यांच्यामध्ये आहेत. शेवटी मला जी मतं पडली होती पंचवीस हजार, ती वैयक्तिक रमेश कदम म्हणून पडली होती. ज्या लोकांना माझ्याकडनं कामाच्या अपेक्षा आहेत किंवा जे काय मी त्या आठ महिन्यामध्ये काम केलं ते लोकांना आवडलं, त्या लोकांनी ते मतदान केलं. त्यामुळे आजही या मतदारसंघामध्ये मी स्वतः नसताना पंचवीस हजार मतं पडली. आज या मतदारसंघामध्ये मी स्वतः फिरलो आणि लोकांना आवाहन केलं तर किमान पंच्याहत्तर हजार मतं तरी ती आम्हाला पडतील अशा पद्धतीची भूमिका आणि त्याबद्दलचं नियोजन, अशा पद्धतीचा विश्वास या छोट्या छोट्या बैठकांच्या माध्यमातून व्यक्त होतोय आणि त्या दृष्टीने आपण कामाला लागतोय. या लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकी आपली राजकीय ताकद किती ते आपण आजमावण्याचा प्रयत्न करू.